नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटर पनीरची भाजी दाखवणार आहे. हॉटेलला ही मटर पनीर आपण नेहमी खात असतो, परंतु हॉटेलसारखीच टेस्ट, त्याच्याहीपेक्षा आणखी सुंदर अशी टेस्ट आणि घरी आपण त्याच पद्धतीची बनवू शकतो. शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला तेल टाकलं आहे कढईत, त्याच्यात आपल्याला नॉर्मल असं फ्राय करायचं आहे. खूप जास्त लालसर करायचं नाही आहे. हॉटेलला कशी असते त्याप्रमाणेच तशीच टेस्ट आणि ती कशी बनवली जाते ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे त्यातल्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला पटकन कळतील. थोड्या तेलामध्ये हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर आपण हे आता काढून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीत झालं की लगेच आपण काढून घ्यायचं आहे. हे पहा, काढून घेतलं आहे. आता त्यातच मी लसूण, दोन टोमॅटो घेतले, एक मिरची आणि दोन कांदे जाडसर कापून घेतले, ते आपल्याला त्याच तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. मस्त असे फ्राय होऊ द्यायचे. पाच सहा काजू टाकले, काजूमुळे तिला छान अशी वेगळी टेस्ट येते. त्यात फ्राय करून घ्यायचे. एक झाकण टाकून ठेवून आपण दोन मिनटं फ्राय होऊ देऊ. एक दोन मिनटं झाले आणि हे मस्त असं छानसं शिजलेलं आहे. आता हे देखील आपण एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि थंड झालं की मग आपल्याला याची मिक्सरमध्ये पेस्ट करायची आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, हे खूप गरम असतं, थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करायची आहे. त्याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकलं आहे आणि बेडगी मिरची असते ती बेडगी मिरची भिजवून भी पाण्यात भिजत घालून त्याची पेस्ट करून ठेवलेली आहे. मग त्या या ग्रेव्हीमुळे भाजीला खूप चांगला सुंदर रंग येतो आणि टेस्ट पण चांगली येते आणि आपण प्रत्येक भाजीला ती वापरू शकतो. तर ती मी एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर आपण जो मसाला थंड करायला ठेवला होता तो मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे, तो टाकायचा आहे आपण. गॅस कमी करायचा आहे.
आता यामध्ये आपले बाकीचे घरातले मसाले घालायचे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची पण टाकली आहे आणि बेडगी मिरची पण टाकली आहे, त्या अंदाजानुसारच आपण लाल मिरची वापरायची आहे. त्यानंतर धना पावडर एक चमचा आणि हा मटर पनीर मसाला. आणि हे सगळं आता थोडं तेलामध्ये मंद आचेवर फ्राय होऊ द्यायचं आहे. त्याला सुंदर असा लाल रंग येईपर्यंत थोडं पाणी सोडायचं आहे. आपल्याला मिक्सरचं भांडं धुवून त्यात टाकायचं आहे, म्हणजे आणखी ग्रेव्ही सुंदर येईल. मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपला मसालाही खूप सुंदर झाला आहे. तुम्हाला वाटलं तर आणखी तुम्ही एक दोन मिनटं होऊ देऊ शकतात. अशी अगदी निवांत अशी भाजी. त्यानंतर आपल्याला मटर पनीर बनवायचे म्हणून फ्रेश मटर धुवून घेतलेत, ते आपण ह्या मसाल्यात टाकायचे आणि मटरला दोन ते तीन मिनटं छान शिजू द्यायचे आहेत मसाल्यात. थोडं पाणी घालायचं आहे कारण मटर शिजतील एवढं. आणि पुन्हा आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट करायची आहे किंवा हॉटेलसारखी करायची आहे तर आपण तेवढं आपण पाणी टाकून तेवढं शिजू द्यायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर पनीर टाकायचे आहेत जे आपण तळून ठेवलेले आहेत ते. थोडं पाणी घालूया कारण खूपच जास्त घट्ट होऊन जाईल. आणि आता आपण दोन ते तीन मिनटं मटर शिजतील आणि ग्रेव्ही आपली घट्ट होईल येतपर्यंत आपण तिला शिजू द्यायची आहे. थोडी कोथिंबीर. एक दोन ते तीन मिनटं झालेत आणि बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे, अगदी हॉटेल स्टाईलसारखा. आणि आपण आता ती मस्त असं बाउल सजवलं आहे मी आणि त्यामध्ये आपण आता ती काढून घेऊया. तुम्ही राईससोबत, बाजरीची भाकरी किंवा पोळी, फुलके यासोबत ती अगदी मस्त अशी खाऊ शकतात. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीची मटर पनीर. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग पटकन बनवा. चॅनलला लाईक करा, श सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर सुंदर व्हिडिओमध्ये.